नमस्कार मित्रांनो, साहित्याचं प्रयोजन मग ते आत्माविष्कार असो किंवा आनंद निर्मिती असो, आनंद प्राप्ती असो, यासाठी साहित्य निर्माण केलं जातं असं आपण मागल्या दोन व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आपण साहित्याचं जे गौण असेल, आनंदप्राप्ती आणि आनंदाविष्कार यासोबत त्या अनुषंगाने आलं असेल, पण तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण आपण पाहिलेलं आहे की साहित्य आपल्या syllabus मध्ये लागलेलं असतं किंवा साहित्यिकांना जेव्हा आपण बोलवतो तेव्हा त्यांचा फार आपण मान सन्मान करतो किंवा राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, साहित्यिकांना फार मान सन्मान दिला जाते. खरं म्हणजे साहित्यिक या युगाची एक दिशादर्शक असतात, ते या समाजाला दिशा दाखवतात आणि एवढे ते महत्त्वाचे असतात. आणि म्हणून मग जर एवढे ते महत्त्वाचे असतात तर मग ते कशासाठी साहित्य लिहितात? तर मग आपण पाहिलेलं आहे की ते आनंद निर्मितीसाठी साहित्य निर्माण लिहितात. त्यानंतर आपण पाहिलं की आत्माविष्कार ही साहित्यिकांची आवश्यकता असते, हेच खरं म्हणजे त्यांच्या साहित्याचं प्रयोजन असते, यासाठी ते साहित्य निर्माण करतात. आणि त्याच्या अनुषंगाने आणखी साहित्याचं प्रयोजन आहे मित्रांनो. ते प्रयोजन बघा, तुम्हाला साहित्य निर्मिती करून त्या प्रयोजनाच्या अनुषंगाने जाता येते का? तर ते प्रयोजन आहे प्रसिद्धी मिळवणे. प्रसिद्धी मिळवणे. आता प्रसिद्धीची हाव कोणाला नसते हो? प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्याला प्रसिद्धी मिळावी, दोन लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे, आपल्याला पाहून गालात कोणतरी हसलं पाहिजे, जवळ येऊन बसलं पाहिजे, आपल्यालाही पाहून जवळ गालात कोणतरी हसलं पाहिजे, जवळ येऊन कोणतरी बसलं पाहिजे, निदान असं आपल्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे. आणि मग जे आपल्यामध्ये आहे ते व्यक्त करावं लागेल ना, कारण व्यक्त केल्याशिवाय, ते लोकांना दाखवल्याशिवाय, ते लोकांना सांगितल्याशिवाय तुम्ही असे आहात, तुम्ही कसे आहात हे कळणार कसं? आणि म्हणून मग ते कळल्याशिवाय तुमचं नाव लोकांच्या ओठी जाणार कसं, लोकांपर्यंत जाणार कसं, तुम्ही लोकांच्या मन मेंदूमध्ये स्थिरावणार कसे, त्या म लोकांच्या मनामध्ये तुम्ही घर कसे कसे करून राहणार? बरोबर आहे ना? प्रत्येकाला असं वाटतं की आपण प्रसिद्धी असावं, आपण लोकांपर्यंत पोचावं. साहित्यिकाचं सुद्धा हेच प्रयोजन आहे. साहित्यिकाला सुद्धा असं वाटतं की आपण लोकांपर्यंत गेलो पाहिजे आणि म्हणून मग साहित्यिक ती कलाकृती निर्माण करतो आणि ती कलाकृती लोकांपर्यंत कशी पोहोचेल अशा पद्धतीने ती व्यवस्था सुद्धा करतो, ती करावी लागते. कारण त्याच्याही मनामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रसिद्ध होणे, लोकांपर्यंत आपलं नाव पोहोचणे, लोकांना आपण माहीत असणे ही प्रत्येकाची आवश्यकता आहे. साहित्यिकसुद्धा हा माणूसच असतो.
तो काही वरून पडलेला नसतो, साहित्य काही वरून पडलेलं नसतं. साहित्यिकसुद्धा तुमच्या आमच्यासारखाच याच भूमीतून याच भूमीतून जे काही त्या भूमीचा रसकस असेल ते शोषून प्राशन करून उभा झालेला असतो. एवढंच खरं की आपल्यापेक्षा त्याची संवेदना अधिक तरल असते, म्हणून तो साहित्यिक होतो. पण साहित्यिकसुद्धा अंतिमतः हा माणूस असतो, म्हणून त्यालासुद्धा प्रसिद्धी मिळवणे हे आवश्यक वाटते. प्रसिद्धी मिळवणे हे साहित्याचं प्रयोजन आहे. मित्रांनो, आणखी एक प्रयोजन आहे, ते म्हणजे पैसा मिळवणे. आता तुम्ही म्हणाल की साहित्य लिहून पैसा मिळते का? हो, मिळते, पण कोणतंही साहित्य लिहून पैसा मिळत नाही. काही साहित्य असं राहतं की लोकांना फुकटामध्ये वाचायला द्यावं लागतं, लोक वाचत सुद्धा नाही. आणि काही साहित्य असं असतं की दर दोन चार दिवसाला त्याची पुन्हा आवृत्ती काढावी लागते. श्यामची आई नावाचं पुस्तक कित्येक वर्षांपासून लोकांना प्रेरित करत आहे, लोकांना संस्कारित करत आहे. असं लोकांना संस्कारित करणारं जर साहित्य असेल तर निश्चितच वाऱ्याच्या प्रवाहासोबत त्याचा सुगंध गंधही जातो आणि ते तिथे साहित्य पोहोचवतं. त्याला खऱ्या अर्थानं प्रसिद्धीची हाव नसते किंवा प्रसिद्धी करायचं नसतं. ते एका माणसाकडून दुसऱ्या माणसाकडे, दुसऱ्या माणसाकडून तिसऱ्या माणसाकडे. विचारात दम असला तर, स्वतःत दम असला तर वाळवंटातही जत्रा जशी भरवता येते तशा पद्धतीने त्या साहित्यकृतीमध्ये जर दम असला तर ती साहित्यकृती निश्चितच लोकांपर्यंत जाते, मोठ्या प्रमाणात तिचा खप होतो आणि त्या अनुषंगाने प्रकाशकाला, लेखकाला पैसा मिळतो. अर्थ पैसा कमावणे हे सुद्धा साहित्यिकांचं प्रयोजन आहे, साहित्याचं प्रयोजन आहे. कारण असे खूप सारे लेखक आहे जे त्या साहित्याच्या माध्यमातून जो पैसा येते त्याच्यावर ते गुजराण करतात, किंबहुना साहित्य लिहिणं हेच त्यांचा पेशा झालेला आहे. म्हणून साहित्याचं प्रयोजन हे पैसा कमावणे हे सुद्धा आहे. दुसरं मित्रांनो, एक अनर्थ निवारण हे सुद्धा साहित्याचं प्रयोजन आहे. अनर्थ निवारण, अनर्थ म्हणजे दुःख, दुःखाचं निवारण करणं हे सुद्धा साहित्याचं प्रयोजन आहे. संस्कृत साहित्यामध्ये एक संदर्भ असा आहे की मयूर नामक संस्कृत कवीला कुष्ठरोग झाला होता. खरं म्हणजे अनर्थ निवारण साहित्यात साहित्य वाचल्यामुळे, साहित्याचं वाचन केल्यामुळे दुःखाचं निवारण होतं का? तर या संदर्भात एक संदर्भ असा दिला जातो की एक मयूर नावाचा संस्कृत कवी, त्याला कुष्ठरोग झाला आणि कुष्ठरोग झाल्यानंतर मग त्याने सूर्यप्रशस्ती नावाचं काव्य लिहिलं आणि सूर्यप्रशस्ती नावाचं काव्य लिहिल्यानंतर सूर्यदेव त्याच्यावर प्रसन्न झाला आणि त्याचा कुष्ठरोग दुरुस्त झाला. मित्रांनो, हे उदाहरण तुम्हाला पटतं का की एखादं साहित्य निर्माण केल्यानंतर सूर्यदेव प्रसन्न होतो आणि त्याचं दुःख निवारण होतं?
हे तुम्हाला पटतं का? विचार करा. जरी यामधला एक चमत्काराचा भाग जरी सोडला तरी आपण याचा मूळ अर्थ असा समजून घेऊया की साहित्य लिहिल्याने आणि साहित्य वाचल्याने दुःखाचं निवारण होतं काय? तर याला उत्तर आहे होतं. मित्रांनो, जेव्हा तुम्ही दुःखात राहाल, जेव्हा तुम्हाला दुःख होईल, तेव्हा तुम्ही एक प्रयोग करा. तुम्ही कोणतं तरी तुमच्या आवडीचं गाणं गुणगुणत जा. शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की तुमचं दुःख पूर्णतः कमी होणार नाही, पण त्या दुःखाची तीव्रता कमी होईल. दुःख केव्हा वाढतं? दुःख केव्हा होतं? जेव्हा मन त्या दुःखामध्ये, त्या विचारामध्ये आकंठ बुडालेलं असतं आणि मन त्याच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करतं, तेव्हा ते दुःख पुन्हा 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 वाढत जातं. जर आपण मनाला दुसरीकडे वळवलं तर या दुःखाची तीव्रता कमी होते. मित्रांनो, आई आपली प्रचंड काम करते. सकाळी उठल्यापासून तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत झोपेपर्यंत सतत यंत्रागत ती काम करत राहते. तिला बरेच दुखणंही असते, पण या कामाच्या गडबडीमध्ये त्या दुखण्याकडे दुर्लक्ष होतं. ते दुखणं विसरून जाते ती, कारण तिचं मन दुसरीकडे राहतं. मित्रांनो, जेव्हा आपल्याला दुःख असतं तेव्हा ते त्या दुःखामध्येच मन टाकण्यापेक्षा, त्या दुःखामध्येच मन ठेवण्यापेक्षा ते मन आपण दुसरीकडे वळवा. कशाकडे वळवा? तर मग साहित्य वाचनाकडे वळवा. साहित्य, एखाद्या तुम्हाला जी कलाकृती आवडते ती वाचायला सुरुवात करा. त्या वाचनामध्ये तुम्ही एवढं मग्न व्हाल की दुःख काय होतं हे विसरूनच जाल. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे की जेव्हा त्यांना भूकसुद्धा लागायची तरीसुद्धा ते वाचन करायचे आणि ताट रमाईने ठेवलेलं ताट तसंच शिळं व्हायचं. कुणीतरी तुमच्यासारखा एखादा माणूस यायचा आणि गंमत करायचं म्हणून ते जेवण करायचा आणि निघून जायचा. मग बाबासाहेबाला भूक लागायची आणि मग जेवायला बसायचे तर अरे आपण तर जेवलो वाटते, कारण ताटामध्ये पाणी सोडलेलं आहे, आपण तर जेवलो वाटते, पुन्हा ते वाचन करायचे. म्हणजेच वाचनामध्ये, साहित्याच्या वाचनामध्ये माणूस आपली भूक म्हणजे दुःखसुद्धा विसरून जातो. या अर्थाने त्या लेखकाने, त्या कवीने काय केलं असेल की सूर्यप्रशस्ती नावाचं सूर्याचं गुणगान गाणारं, सूर्यदेवाचं गुणगान गाणारं, दुसऱ्याचं गुणगान गायला सुद्धा फार मोठं मन लागतं. आणि हे करत असताना ते दुःख तर पूर्णच विसरून जाते, कारण स्वतःबद्दल सांगत असताना ठीक आहे त्या दुःखासहित सांगू आपण, पण दुसऱ्याबद्दल चांगलं सांगत असताना निश्चितच स्वतःचं दुःख माणूस विसरतो. मयूर नामक कवीने सूर्याची प्रशस प्रशंसा केलेली आहे, सूर्यप्रशस्ती नावाचं काव्य लिहिलेलं आहे. निश्चितच तो सूर्याच्या प्रशस्ती प्रशंसा करण्यामध्ये गुंतून गेलेला होता, मग्न झालेला होता आणि त्या मग्नतेमध्ये स्वतःचं दुःख विसरून गेलेला होता. मित्रांनो, स्वतःचं दुःख विसरता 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 तो कुष्ठरोगसुद्धा तो नष्ट झाला असेल. कारण मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मन जर तुमचं प्रसन्न असेल तर तुम्ही शरीराच्या व्याधींवर सुद्धा विजय मिळवू शकतात. महात्मा गांधी एकदा विनोबा भावेंना म्हणाले की का रे विनोबा, तू एवढा अशक्त असून सुद्धा एवढं रात्रंदिवस कामं कसे करतो? तेव्हा विनोबा भावे म्हणाले की मी शरीराच्या भरोश्यावर कामच नाही करत, मी मनाच्या भरोश्यावर काम करतो. मित्रांनो, शरीर जरी कृश असलं तरी मन जर बलवान असेल, will power जर बनवा बलवान असेल तर माणूस शरीरावर सुद्धा विजय मिळवू शकतो. त्या मयूर नामक संस्कृत कवीने त्याला झालेला जो रोग होता त्या रोगाकडे दुर्लक्ष करून सूर्यप्रशस्ती नावाचं काव्य लिहिताना एवढा तो मग्न झाला की त्याचा तो रोग नष्ट झाला. आपण सुद्धा हा प्रयोग करूया. मी शंभर टक्के सांगतो की दुःखाच्या वेळेस कोणतं तरी तुम्ही गाणं म्हणत राहा. मुन्नाभाई एम बी बी एसमधला ते जे प्राचार्य आहे त्या प्राचार्यांना जेव्हा मुन्नाभाई त्रास देतो, प्रचंड राग येतोय, तेव्हा रागाच्या वेळेस ते प्राचार्य हसतात. म्हणजेच आपल्या मनातलं दुःख हे अशा पद्धतीने ते व्यक्त करतात, तेवढंच दुःख कमी होते. तुम्ही गाणं म्हणा, गा दुनिया में कितना गम है मेरा गम देखा तो दुनिया का गम कितना कम है. गाणं म्हणा, निश्चितच गाणं म्हणल्याने तुम्हाला झालेलं दुःख कमी होईल, तुमचं मन त्या गाण्याकडे डायव्हर्ट होईल. अशा पद्धतीने वाचन जरी केलं, साहित्याचं वाचन केलं तरी तुम्ही त्यामध्ये गढून जाल आणि निश्चितच तुमचं दुःख कमी होईल, त्या मयूर नावाच्या संस्कृत कवीसारखं. म्हणून अनर्थ निवारण, दुःख निवारण हे सुद्धा साहित्याचं प्रयोजन आहे, ते आपल्यालाही लागू पडतं. प्रयोग करून पहा. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वप्नरंजन या साहित्याच्या प्रयोजनासोबत. धन्यवाद.